आज नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. घटस्थापनेच्या दिवशीच भडगाव येथे मोठ्या स्वरूपात अतिवृष्टीला नागरिकांना सामोरे जावे लागले. एकी बाजूला नवरात्र उत्सवाचा जल्लोष वेळेवर येऊन ठेपलेला असताना अतिवृष्टीमुळे मोठी समस्या भडगावकरांना निर्माण झाली. याच वेळेला प्रशासनातील नवदुर्गा यांचे खरे रूप आपण आज अनुभवायला मिळाले. आपण बघू शकतो भडगावच्या तहसीलदार शीतलजी तहसीलदार शीतलजी सोलाट आज दिवसभर आपल्याला पंचनामे व विविध कामांमध्ये व्यस्त पाहायला मिळाल्या. तर ग्रामीण रुग्णालयातील सर्व महिला स्टाफ यावेळी पाण्यात अडकून पडल्या होत्या. एवढ्या पावसातही आपली सेवा बजाव देण्यासाठी या ठिकाणी त्या उपस्थित होत्या. आपण बघू शकतो पालिकेच्या वतीने त्यांचे बचाव कार्य या ठिकाणी करण्यात आले. प्रशासनातील नवदुर्गा एक प्रकारे आपली सेवा बजावताना आज पाहायला मिळाल्या.